आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पाकिस्तानच्या मित्रदेशांना भारताचा दणका. पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यात संघर्ष सुरू झाला आहे. या संघर्षात तुर्की आणि अझरबैजाननं पाकिस्तानला उघडपणे साथ दिली आहे. त्यांनी पाकिस्तानच्या बाजूने भूमिका घेतली. भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तानला धडा शिकवला. त्यानंतर आता भारतीयांनी पाकिस्तानच्या मित्रांविरोधात ठाम भूमिका घेतली आहे. भारतीयांनी तुर्की आणि अझरबैजानच्या विरोधात बहिष्काराचं अस्त्र डागलं आहे. भारतीयांच्या संतापामुळे आता या दोन्ही देशांना प्रचंड नुकसान होणार आहे. तुर्की आणि अझरबैजानला जाणाऱ्या विमानांची बुक केलेली तिकीटं रद्द करण्यास भारतीयांनी सुरुवात केली आहे. अनेकांनी तुर्की आणि अझरबैजानचे प्लॅन रद्द करत पाकिस्तानच्या मित्रांना दणका दिला आहे. मेक माय ट्रिपनं दिलेल्या माहितीनुसार दोन्ही देशांसाठी होणाऱ्या बुकिंगमध्ये मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. त्यामुळे आता तुर्कस्तान आणि अझरबैजान या दोन्ही देशांना पर्यटकांची वानवा भासणार आहे. पुलवामामध्ये चकमकीत तीन दहशतवाद्यांचा खात्मा.
पुलवामाच्या त्राल सेक्टरमध्ये तीन दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आलेला आहे. भारतीय सुरक्षा दलाकडून त्राल परिसरात सर्च ऑपरेशन सुरू करण्यात आलेलं आहे. दोन दिवसांपूर्वी देखील येथील शोपियानमध्ये अशाच एका सर्च ऑपरेशनमध्ये तीन दहशतवाद्यांना ठार करण्यात आलेलं होतं. ऑपरेशन केलर राबवून लष्कर ए तोयबाच्या तीन दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आला होता. पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय सुरक्षा दलाकडून जम्मू काश्मीरमध्ये सर्च ऑपरेशन सुरू करण्यात आलेलं आहे. यात अनेक दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलेलं आहे. दोन दिवसांपूर्वी शोपियानमध्ये ऑपरेशन सिंदूर अंतर्गत ऑपरेशन केलर राबवून लष्कर ए तोयबाच्या तीन दहशतवाद्यांचा खात्मा केल्यानंतर आज भारतीय सुरक्षा दलाकडून पुलवामाच्या त्राल सेक्टरमध्ये आणखी दोन दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आला. त्यानंतर आणखी एका दहशतवाद्याचा देखील खात्मा करण्यात आल्याची माहिती देण्यात आली. यावेळी दहशतवादी आणि सुरक्षा दलाच्या जवानांमध्ये चकमक झाली आहे. मंगळवारच्या कारवाईत ठार करण्यात आलेल्या तीन दहशतवाद्यांपैकी दोन दहशतवाद्यांची ओळख पटली आहे. दोघेही शोपियानचे रहिवासी आहेत. मणिपूरमध्ये चकमकीत दहा अतिरेकी ठार. भारत म्यानमार सीमेजवळ झालेल्या चकमकीत दहा अतिरेकी ठार झाले आहेत. भारतीय लष्कराच्या पूर्व कमांडने दिलेल्या माहितीनुसार बुधवारी मणिपूरच्या चांदेल जिल्ह्यात आसाम रायफल्स तुकडीसोबत झालेल्या चकमकीत किमान दहा दहशतवादी ठार झाले. ही कारवाई अद्याप सुरू आहे. लष्कराच्या पूर्व कमांडने एक्स वरील एका पोस्टमध्ये म्हटले आहे की भारत म्यानमार सीमेजवळील चांदेल जिल्ह्यातील खेंगजोय तहसीलमधील न्यू समताल गावाजवळ सशस्त्र कार्यकर्त्यांच्या हालचालीबद्दल मिळालेल्या माहितीवरून ही कारवाई करण्यात आली. या ऑपरेशन दरम्यान संशयित कार्यकर्त्यांनी सैन्यावर गोळीबार केला. त्यावर त्यांनी आपली त्वरित प्रतिक्रिया दिली आणि यानुसार दहा अतिरेक्यांचा बळी घेण्यात आला आहे. गोगटे सर्कल अडकले बॅरिकेड्सच्या विळख्यात. गोगटे सर्कल हा शहरातील रहदारीचा महत्त्वाचा केंद्रबिंदू आहे. या ठिकाणी असलेल्या सिग्नल व्यवस्थेमुळे रहदारीचे नियोजन करण्यात येत होते. काही प्रमाणात नागरिकांकडून घिसाडघाई होत असल्यामुळे या ठिकाणी समस्या उद्भवत होत्या. मात्र या समस्यांवर उपाय म्हणून करण्यात आलेली बॅरिकेड्सची व्यवस्था आता अधिक जाचक ठरत आहे. बस आणि ट्रकसारखी अवजड वाहने बॅरिकेड्सच्या अरुंद जागेतून पार होताना समस्या निर्माण होत आहेत. परिणामी सिग्नलनंतरसुद्धा सर्व वाहने रस्त्याच्या मध्यभागी थांबण्याचे प्रकार घडू लागले आहेत. रोगापेक्षा उपचार भयंकर अशी परिस्थिती येथे निर्माण झाली आहे. याचा प्रशासनाने फेरविचार करावा, तसेच येथील बॅरिकेड्स त्वरित हटवावेत अशी मागणी प्रवासी आणि नागरिकांमधून होत आहे. याकडे प्रशासनाने त्वरित लक्ष देण्याची गरज आहे. डॉक्टर विनोद गायकवाड यांना दमसाचा महादेव मोरे पुरस्कार.
दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभा कोल्हापूर यांच्या वतीने दोन हजार चोवीसचे साहित्य पुरस्कार नुकतेच जाहीर झाले आहेत. त्यामध्ये बेळगाव येथील साहित्यिक डॉक्टर विनोद गायकवाड यांच्या युगांत कादंबरीला कैलासवासी महादेव मोरे पुरस्कार जाहीर झाला आहे. सीमा भागातील या ज्येष्ठ लेखकाच्या नावाचा पुरस्कार सीमा भागातील दुसऱ्या साहित्यिकाला मिळतो, हा सुंदर योगायोग असल्याची प्रतिक्रिया उमटत आहे. डॉक्टर गायकवाड यांची युगांत कादंबरी पितामह भीष्मांच्या जीवनावर आधारित आहे. या कादंबरीचे हिंदी, तामिळ, इंग्लिश आणि कन्नडमध्ये अनुवादही प्रकाशित झाले असून यापूर्वीही त्यांना अनेक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. सफाई कर्मचारी संघटनेचे प्रशासनाला निवेदन. सफाई कर्मचारी संघटनेला भेडसावणाऱ्या विविध समस्यांवर प्रशासनाने तोडगा काढावा. जर सरकारने सव्वीस मेपर्यंत या कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य केल्या नाही तर सत्तावीस मेपासून काम बंद आंदोलन करण्यात येईल, असा इशारा कर्नाटक राज्य सफाई कर्मचारी संघटनेने दिला आहे. आपल्या विविध मागण्यांसाठी आज कर्नाटक राज्य सफाई कर्मचारी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. पंचायत राज विभागातील कर्मचाऱ्यांना निमसरकारी दर्जा देऊन शहर स्तरावरील कर्मचाऱ्यांशी दुजाभाव केला जात आहे. शहर स्थानिक संस्थांमधील कर्मचाऱ्यांना सरकार सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा, तसेच कंत्राटी पद्धत रद्द करून थेट वेतन द्यावे, याच संदर्भात दैनिक वेतन भोगणाऱ्या कर्मचाऱ्यांना कायम करावे, यासारख्या विविध मागण्यांसाठी सव्वीस मेपर्यंत सरकारला अंतिम मुदत देण्यात आली आहे. याबाबतचे निवेदन देण्यात आले.
याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बुलेटीन इथेच संपले. धन्यवाद.